मला आज नुसती गाणे ऐकूच वाटत आहे बा.
वाटल ना माणसाला असं इथे कुठेतरी काहीतरी टच झालं का तरच.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता 8 वाजून 49 मिनिटं झाली आणि छानपैकी आंघोळ वगैरे झाले. नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला काही नाही बघू, चहा तर असणारच आहे मित्रांनो, कारण मी काल दूध आणलेले. मित्रांनो मला एक सांगायचं आहे का आपले ब्लॉग आहे ना थोडंसं आपण कंटिन्यू करतोच आहे, बट आपले ब्लॉग आहे ना थोडं मागं पुढं होते टाकायला, कारण थोडंसं कामाचा व्याप चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं मागं पुढं होते मित्रांनो. तर थोडंसं समजून घ्या मित्रांनो. तुम्ही घरात राडा बघितलं का मित्रांनो, किती अस्ताव्यस्त पडलेलं राहते सारं. हे ना सगळं सगळं ऐ हे खाट कुठे गेली, हे पा राडा सगळा. पहिलं कसं होतं मित्रांनो माहिती का, पहिलं ना राडा नसायचा, काहीच नसायचं, पूर्ण पूर्ण मोकळा असायचं घर. चला पहिले नाश्ता करू. रात्री जेवण नव्हतं केलं मित्रांनो मी. रात्री मला लय भूक लागली तिकडे गेल्यानंतर 3-1 वाजेपर्यंत मित्रांनो आम्ही जागच होतो, काम चालू होतं, त्याच्यामुळे ना मला एवढी भूक लागली ना काय सांगायचं यार. नाश्ता करतो, नाश्ता म्हणजे नाही डायरेक्ट जेवणच करू यार मित्रांनो. रे बाबा मम्मी ती इकडे बसली मित्रांनो, हे का छोट्याला घेऊन तनलं इकडे. तनले ना रात्री उलटी झाली यार, कसं काय झाली काय माहित नाही उलटी तिला. इसमें क्या है नाश्ते को. रात्री टोमॅटोचं काल नाही मित्रांनो, रात्री की बनवलं होती. हे काय वाटाणा मटकी भारी. नाश्ता झालाय मस्त बाकी. तन्मय आणि मम्मी अभि इथे खेळाते माती माती.
हाय मित्रांनो, म्हणा बाई आम्ही खेळतोय, म्हणा मला दुखत आहे
दुखत आहे बाबा.
बाबा, मला उलट्या झाल्या म्हण गाई.
उलटी कशी काय झाली तुला? काय खाल्लं होत तू?
खातो.
हा हा,
बोर खातो. टोमॅटो काकडे.
एवढं कोणी खाते का म्हणूनच बा काय आली.
हा ना.
वाकडी आली मला.
तनुला उठला मित्रांनो झोपातून, बसले झोक्यात, भात वगैरे चार तिला. तुझी भाकर आहे बाब्या, तुझी भाकर बघ ना बाय बाय, गोल गोल बाय बाय.
गोल गोल.
हा तुझ्यासाठी बनवलाय. हा मित्रांनो ते ना ते पडलंय जरा आजारी, शांत शांत झाले नाही तर किती हसते किती खेळाते खाते पण आता सध्या एक घास खा अजून थोडा लय मोठा अरे पडला गिरगळ झाला खाली. जेवण घातलंय मित्रांनो त्याला बळबळ, ती काही जेवत नव्हती. त्याच्यानंतर औषध वगैरे पाजले त्याला, घरात औषध आहे ना, कारण थोडा थोडा ताप आला मित्रांनो, थोडे थोडे ना लूज मोशन झाले यार त्याला, काय मलाच काय कळा नाही यार मित्रांनो. जेवण केलं ते महत्वाचं, 2-4 घास खाले ते ना बरं वाटते तिला जरा आता. मित्रांनो पर आपल्या आयुष्यात आहे ना काही ना काही आहेच. मला तर आता असं डायरेक्ट असं वाटायला लागलं मित्रांनो, काहीतरी झालेलंच आहे आपल्या आयुष्याला, सगळं नुसतं प्रॉब्लेम प्रॉब्लेमच चाललाय. त्या दिवशी लहान्याचं दुखायला लागलं होतं, त्याला दवाखान्यात नेलं. आता तनुला आज हॉस्पिटलला सुट्टी असती, त्याच्यामुळे मग उद्या बघू कसं आहे काय. रात्रीतून कवर झालं तर मग काही नाही, नाही का.
आहे बघा मित्रांनो, आता वाजले आहे संध्याकाळचे 5:30 आणि रोजच्या प्रमाणे मला काय आज झोप भेटली नाही, कारण तनुची तब्येत बरी नव्हती आणि आमच्या घरात एकच बेड राहिला, जी खाट होती ना ती उचलून आम्ही आज इकडे शिफ्ट केली, कारण तिथे लय गर्दी व्हायची बाळाला वगैरे तिथंच ठेवायला, मग धूळ टाकायला, मग म्हटलं ती खाट इकडे घ्या, त्याच्यामुळे एकच बेड राहिलं. एक बेड आम्हाला चौघाला आज जागाच नाही, त्याच्यामुळे आज मी झोपलेच नाही. आभी आले ते झोपले, म्हटलं जाऊ दे त्यांना झोपू द्या, बाळाजवळ ते झोपले बाळान ते. आणि हे बघा ही इकडे खेळती, मागाशी म्हणत होती हाय मित्रांनो. मग आपल्या स्वयंपाकाला आज सुट्टी का?
हा सुट्टी काची बाई, ते मला खाती नाही केले हो.
<laughs> काही सडके कांदे कम कापते
हा हो बाई, मग फेकून द्यायचं खिडकी काय चांगली.
कोण आणला? कुठून फुल आणलं मला? I love you, I love you. आणि भुट्टा कोण आणला? कनिस कनिस. हा तुला बरं वाटतं का इकडे? बरं दुखत आहे मित्रांनो, बघतो पळत आहे म्हणजे थोडं बरं आहे वाटतं त्याला आता. चला मित्रांनो, किती वाजले? 6 वाजले आता. परीने ब्लॉग शूट केला, एवढा एवढा केला, एवढा एवढा, 1 मिनिटाचा सुद्धा पूर्ण नाही केला. बाहेर तर अंधार पडला यार मित्रांनो. बाहेर उकाळला मित्रांनो चहा आपला. चला मित्रांनो, मस्त पैकी ना चहा पिऊ आणि बाहेर वातावरण संध्याकाळचं मज्जा येते एकदम चहा प्यायला. असं आमची तर आज जागरण गोंधळ यार मित्रांनो. इकडं निवता देईल आपल्याला, पत्रिका पाठवली त्यांनी, जेवायला जावं लागणार यार मित्रांनो. तेवढाच एक दिवस निघाला तर निघाला. कडू काळात दिवस चालू आहे मित्रांनो आपले, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं कसे तरी दिवस काढून घ्यायचे. निवता आल्याला सोडायचं नाही मित्रांनो कधी, तुम्हाला पण सांगतो. गेली पळून इकडे तू ये. येतोय ना मित्रांनो, म्हातारा बाबा झोपलाय, ती घाबरून पळून गेली, ती इकडे येतच नाही. येईन बरोबर का आता इकडे नाही आला तेव्हा तिकडून डोकं आहे का. <laughs> ये ना, ये ये तू ये.
माझा बाबा आहे.
म्हातार बाबा आला, म्हातार बाबा आला. दिंडी बाय आली मित्रांनो, हे चालली दिंडी पाहायला. पालखी कायची काय नाही. मला आज नुसती गाणे ऐकूच वाटत आहे बा.
वाटत ना माणसाला असं इथे कुठेतरी काहीतरी टच झालं का तरच असं गाणं.
मी उगाचच बोललो नाही.
उगाचच नाही तुम्ही बोलून गेले ते, पण असं कुठेतरी टच झालं का मनाला, मग असे सॅड गाणे ऐकू वाट.
अरे मी चांगलं सांगत होतो तुला.
आता मला बरं वाटत ना कधी रडायचे गाणे ऐकावं, रडत बसावा आणि माझ्याचे ऐकावं
अरे रडायचे गाणे नाही, म्हणजे गाणं ऐकलं का माणूस थोडं मेंटली थोडंसं हे होतं.
काय. आता माय कधी मेंटॅलिटी बिघडत नाही, मला कधी काय नाही वाटत. मला तरी लेकरां बाळा नवरा कामात दिसत दिसत.
अरे गाणं ऐकल्यावर,
आणि एवढं तुम्हाला काम राहतं तरी पण तुम्हाला का म्हणून अशी गाणे ऐकू वाटत आहे?
अरे गाणं ऐकावं माणसाने ऐकलं का काय असतं गाणं.
काय असतं?
अरे खरे
पण मी सांगते हे खरंय.
काय?
तर इथं मनाला कुठेतरी काहीतरी असं हे झालं का तेव्हाच असं गाणं ऐकू वाटत किंवा असं.
अरे खरं आहे ते गाणं ऐकलं म्हणजे मला मी ब्लॉग चालू केला म्हणून नाही म्हणत, पण खरं
मी पण म्हणून नाही सांगत, ब्लॉग चालू केला म्हणून मी सांगत नाही. तुम्ही नंतर बोलले असते तरी नंतर मी हेच सांगितलं असतं.
मग काय गाणं ऐकायचं नाही का माणसाने? गाणं म्हणजे काय लय हे काय?
मग पुढे नका ना ऐकू, तिकडे कारखाना सारखे कम पडलाय, तिकडे जाऊन ऐकत बसा रातभर, उड्या मारा तिकडे त्या गटारांमध्ये, आडवे तिडवे पडा त्या गटारात नाही का.
गाणं ऐकलं ना मेंटॅलिटी चांगली होती माणसाची, गाणे ऐकावं. आता ते सगळे नुसते बॉलिवूड Marathi वाल्यांनी सगळ्यांनी नुसते सॅडच गाणे काढले, मग त्यात मी काय करणार? त्यात माझी चुकी नाही ना.
किती किती अशी गाणे फ्रीची सॅड सोडून किती हे गाणे दाखवू तुम्हाला?
कसे
काय सगळे सॅडच गाणे का?
थोडक्यात उदाहरण, हो, काकाचं गाणं टेम्परेरी प्यार हो गया.
मग तुम्हाला तेच आठवणार ना प्यार.
अरे ते गाणे
बरं मग ते तुमच्या पुढे ते कुठे तुम्हाला बरे असे गाणे, हा सावळे कुंभाराचे गाणे नाही आठवते मग.
ज्वानीचा मसाला तुमच्या पुढ्यात तर कुठे ते मी ज्वानीचा मसाला, हे गाणं आहे काय?
हा आणि दुसरं मग बरे असे गाणे नाही आवडत तुम्हाला Marathi?
अरे काय ते
लगेच सॅड पर काकाचे गाणे ऐकत प्यार,
मग आता Marathi गाणं तुला बघ, आता एवढ्यात मी तुला रिंगटोन विचारतो होतो Marathi गाणं.
गुलाबाचं फूल लगेच तुटलं,
जीव हा पाय पाय गाणं.
रंग बदल्यासारखे तुम्ही, मग तुमचे बरोबर रंग कळते.
मग तुला काय म्हणायचं म्हणायचं काय ते मला सांग.
मग कशाला असे गाणे ऐकत?
आता मी बाई ही गाणं ऐकते ते तुला ऐकते तेव्हा अनन्या अनन्या, आता मी तुला ते गाणं म्हणलं ते तुला आवडलं. चला जेवायला काय बघू मित्रांनो पटकन. 7:40 झाली. मम्मीने एवढी भाजी बनवली, पप्पाने मध्ये चिकन आणलं, चिकन बनवले. इकडे काय काय नाही आवडले गरम तर कोळाला मा सुक्क येऊन याच्यात. चला मित्रांनो जेवण झाले मस्त पैकी. चिकन आणलं होतं पप्पांनी, चिकन खाल्ले. तिकडे जागरण गोंधळ होतं मित्रांनो, तिकडे जेवायला जायचं होतं. म्हणलं आता चिकन आणलंय घरी, त्याच्यामुळे मग नाही गेलो. त्यांनी सांगितलं होतं जागरण गोंधळाचं कामाचं आवरायचं आहे. चला मित्रांनो आपला ब्लॉग आता यायचं बरं. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मित्रांनो तरुणाला तिकडे जायचं होतं, आम्हाला वाटलं तिकडे जेवायला गुलाबजामुन आहे ना, जागरण गोंधळ होती. दुकानातून जाऊन गुलाबजामुन आणलेच, पण आणले म्हणजे आणलेच, तिकडे नाही तर इथून तरी आणली.